माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर कॅमेराकडे बघून छोटीशी स्माईल दिलेली आहे मी. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आज ना उठायला उशीर झालेला आहे. शनिवारी नेहमीप्रमाणे 4:30 किंवा 5 वाजता उठावंच लागतं. एरवी उशीर झाला तरी चालतो, पण शनिवारी मात्र उशीर होता कामा नये. आणि आज मला नेमका उशीर झाला होता, शनिवारच होता, पण उशीर झाला तरी हरकत नाही, कारण रात्री ना मी पावभाजी करून ठेवली होती, तर आयुष टिफिनला घेऊन जाऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की शिळी पावभाजी, कारण आमच्या तर सगळ्या म्हणजे आमच्या घरातले जेवढे मेंबर्स आहेत ना तेवढ्या सगळ्यांना शिळी पावभाजी खूप आवडते. आणि अशी खूपही शिळी नाही, रात्री केलेली सकाळी किंवा सकाळी केलेली दुपारी केलेली संध्याकाळी असं आम्ही खातो. तर मी रात्री उशिरा केली होती आणि सकाळी ती मी त्याला टिफिनला देणार होते. टिफिनला मला एक्स्ट्राचं काही करायचं नव्हतं. उठले, हातपाय तोंड धुतले आणि चहा ठेवला. चहा ठेवल्यानंतर त्याची बॉटल वगैरे वॉश करून घेतलेली आहे. बॉटल भरून टिफिन भरून त्याला देणार आहे आणि त्याच्यासाठीच हा चहा गाळलेला आहे. तर पावभाजी इकडे मी गरम केलेली आहे, तुम्हाला कढईत दिसत असेल तर छान अशी गरम करून ठेवली, उकळवली थोडीशी आणि मग आता टिफिनमध्ये भरून घेणार आहे. तर थोडंसं बीट आहे ना पावभाजीला जास्त झालं होतं, तरी पण टेस्ट मात्र काही वेगळी लागत नव्हती. खूप छान अशी टेस्टी झाली होती पावभाजी. आधी सगळ्यांची कुरकुर चालली होती की असंच बीटच जास्त झालं आहे, आता ती चांगलीच लागणार नाही असं. कधीतरी ना आपल्याकडून असं कमी जास्त होत असतं, पण बीट मी यासाठी जास्त घातलं होतं की मग घरामध्ये ना ते वेस्ट होऊन जातं आणि कोणी खात नाही, सलाड म्हणून पण कोणी खात नाही. आणि मी सांगते की बीट घेऊनच येत जाऊ नका. सहसा जेवढा भाजीपाला आपण आणतो बाजारातून तेवढा सगळा वापरात आला पाहिजे, खाण्यात आला पाहिजे, वेस्ट काहीच गेलं नाही पाहिजे असा माझा हेतू असतो. तर त्यामुळं ना मी बीट एकऐवजी 2 घातलेले आणि पावभाजी ना अशी इतकी लाल झाली होती, त्यामुळं सगळ्यांना वाटलं की आता पावभाजीची चव बिघडलेली आहे, पण पावभाजी अप्रतिम झाली होती. आणि शिळी झाल्यानंतर तर पावभाजीमध्ये म्हणजे अजूनच पावभाजी चवदार होते. तर आता पॅक करून मी त्याला दिलेले आहे. आणि आहोंचीसुद्धा म्हणजे गडबड चाललेली आहे, आयुषच्या पप्पांची जिमला जायचं आहे आठवडाभर, त्यांनासुद्धा जिमला सुट्टी होती, म्हणजे त्यांनीच घेतली होती, त्यांचीसुद्धा तब्येत बरी नव्हती आणि माझीसुद्धा तब्येत बरी नव्हती. म्हणजे देवांशनं आम्हाला खूप त्रास दिलेला आहे या आठवडाभरामध्ये. त्याला स्कूललाच जायचं नव्हतं आणि इतर काही प्रॉब्लेम किंवा घरातली स्वच्छता, साफसफाई या सगळ्या कामांमध्ये आणि मुलांच्या सगळ्या त्रासामध्ये ना आम्ही दोघंही आजारी पडलो होतो. आणि प्लस वातावरणही तसंच आहे, अगदी इतका गारठा वाढलेला आहे ना की सकाळचं लवकर उठणं होतं ना, त्यामुळं मग काय होतं थंडी भरपूर असते, तर त्यामुळंसुद्धा माणूस आजारी पडत असणार आहे. म्हणजे आजूबाजूलासुद्धा बरीचशी माणसं म्हणजे तब्येत बरी नाही आहे, कुणाचा घसा दुखतो आहे, कुणाला खोकला आहे, कुणाला सर्दी झालेली आहे, अंगदुखी असं चालूच आहे. तर फक्त थंडीचं हे जे वातावरण आहे ना त्यामुळंच कदाचित हे असं होत असणार आहे. कारण थंडी वाढली की आपल्या अंगातले जे संधिवात आहे, परत हाडदुखी असे सगळे चालू होतात आजार. तर असो, आत्ता बरोबर वाजलेले आहेत 7:15 आणि तो 7:15 वाजता स्कूलला निघालेला आहे. तर आज उठायलासुद्धा उशीर झाला, पण नशिबानं टिफिन तयार होता, फक्त चहा करून त्याला द्यायचा होता. तर सकाळी सकाळी या वेळेला बघा माझी सडा रांगोळी, अंगण स्वच्छ, आंघोळ झालेली असते, देवपूजा झालेली असते. तर आज मात्र झालेली नाही आहे, कारण तब्येतच बरी नव्हती. रात्रीसुद्धा उशीर झाला होता झोपायला. घरातली सगळी स्वच्छता करूनच मग मी झोपले होते. तर बरंच म्हणजे आता जास्त काही काम नाही, थोडासा पसारा आहे तो आवरायचा आहे. आजूबाजूचं वातावरण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आत्ता मी तुम्हाला भेटते बघा दुपारी. दुपारी ना मासेवाला आला होता आणि हा बांगडा मासा आम्ही त्यांच्याकडून घेतलेला आहे मासेवाल्याकडनं. तर स्वस्त मिळालं, 100 रुपयामध्ये 7 पीस मिळाले आणि छान होते, ताजे होते. तर दादांनी मॅरिनेट करून ठेवलेले आहे. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे, बरंचसं काम जे आहे माझं ते आवरून झालेलं आहे, देवपूजा झालेली आहे. थोडा लेट का असेना पण सडा रांगोळी माझी झालेली आहे. आणि आता ना मी इथे नाश्त्यासाठी भात परतते आहे. तर रात्रीचा जो भात आहे ना, तर आता शिळा राहिला असं नाही बरं का, मुद्दामच रात्री मी जास्त भात घातला होता, कारण ना बरेच दिवस झालं ना परतलेला भात खाल्लाच नव्हता. घरातल्या सगळ्यांना ना फोडणीचा भात खायचा होता, तर मुद्दामच मी भात जास्त घातला होता. आता तोच भात मी परतत आहे. बघा आता 2 चमचे तेल घेतलेलं आहे, कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. थोडंसं खिडकीतून ऊन पडतंय त्यामुळं तुम्हाला काही दिसत नाहीये कढईमध्ये. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर कांदा भाजून घेतलेला आहे आणि कांदा भाजल्यानंतर तेल जास्त तापलं होतं त्यामुळे आधी मी कांदा घातला. कांदा भाजल्यानंतर थोडंसं कांदा बाजूला करून तेलामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेतलेली आहे. म्हणजे काय होईल की आधी मी जर जिरं मोहरी घातली असती तर मग ती सगळी करपली असती आणि जिरं करपल्यानंतर खूप कडवट लागतं. त्यामुळे जेव्हा आपल्या फोडणीचं तेल जास्त तापेल ना तर त्यावेळेला आधी कांदा घालायचा. कांदा घालून घेतल्यानंतर, कांदा भाजल्यानंतर तेल थोडं थंड होतं, त्यानंतर थोडंसं कांदा बाजूला करून आपण त्यामध्ये जिरं मोहरी घालू शकतो. ही ट्रिक मी नक्की यूज करते. छोट्या छोट्या ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा आता ना कांदा भाजून झाल्यानंतर जिरं मोहरी पण छान भाजून झालेली आहे. ज्या टेम्परेचरमध्ये भाजायला पाहिजे त्या टेम्परेचरमध्ये भाजून झालेली आहे. आणि आता हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे, मस्त असं परतून घेतलेलं आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि ना थोडंसं वाफ काढून घेणार आहे, म्हणजे कांदा छान मऊ होईल, कचकच लागणार नाही आपल्याला भातामध्ये, करकर लागणार नाही कांदा. आणि आता छान असा भाजून होतोय, कांदा शिजून होतोय, तोवर ज्या काही वस्तू मी फोडणीसाठी काढल्या होत्या बाहेर त्या सगळ्या जाग्यावर ठेवून दिलेल्या आहेत. कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून छान वाळवून फ्रीजमध्ये ठेवलेली असते मी. तर आता ती छान चिरून घेणार आहे आणि त्या मसाल्यामध्ये मी ती घालणार आहे. कांदा टोमॅटो छान असं शिजलेलं आहे आणि आता कोथिंबीर घातल्यानंतर छान परतून घेणार आहे. तर आता बघा एखाद मिनिटभर वाफ काढून घेतलेली आहे आणि आता छान हे मिश्रण परतवून कोथिंबीर घालून पुन्हा परतणार आहे आणि ह्यामध्ये आपला जो पांढरा भात असतो शिजवलेला तो घालून छान परतून घेणार आहे. कोणाकोणाला हा भात खूप आवडतो, कोणाकोणाला आवडत नाही नाश्त्याला. ज्यांच्या घरी सतत होतो त्यांना हा भात आवडत नाही. पण मी काय करते, सगळं माझं जे प्रमाण आहे जेवणाचं, आम्ही घरामध्ये 6 माणसं आहे, 6 माणसांना किती लागतं काय मला व्यवस्थित परफेक्ट असा अंदाज सापडलेला आहे. आता माझ्या लग्नाला ना 10-12 वर्ष झालेली आहे, त्यामुळं कुठलं किती माणसांचा स्वयंपाक करावा नक्की मला म्हणजे सगळ्याचा हा अंदाज आलेला आहे. तर त्यामुळं ना कधी शिळं राहतच नाही. तर थोडासा भात बघा आता हा कधीतरी ना मुद्दाम मी जास्त घालते आणि परतत असते, कारण आमच्या घरातल्यांना हा खूप आवडतो. तर आता बघा छान भात परतून झालेला आहे आणि आता आम्ही लगेच खायला घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला ना मी जवळून भात दाखवते की कसा छान मसाले भात हा छान दिसतो आहे, फोडणीचा भात. तर बघता क्षणी खरंच तोंडाला पाणी सुटतं. लिंबू वगैरे पिळायचा आणि मस्तपैकी ताव मारायचा, भारी लागतो. तर नाश्ता वगैरे झाला, मस्तपैकी भात परतला आणि सगळ्यांनी नाश्ता केलेला आहे. सकाळची जी कामं आहेत ती सगळी झाली होती आणि देवपूजासुद्धा सकाळी सकाळी झाली होती. तर आता झाडांना वगैरे पाणी घातलं आणि फुलं घेऊन आलेली आहे. तर आज ना थोडीशी मखमलीची आणि शेवंतीची फुलं मिळालेली आहेत आणि एक चाफ्याचं फूल मिळालेलं आहे. तर रोज एक चाफ्याचं फूल उघडतंच उघडतं झाडाला. तर हे एक चाफ्याचं फूल जे आहे ना, जे रोज उघडतं, तर ते स्वामी महाराजांना मी वाहते. तर म्हणजे जेव्हापासून ते झाड लावलं आहे ना, त्याचं वैशिष्ट्य असं आहे की रोज एक फूल उघडतंच उघडतं त्याला. आणि मग उघडल्यानंतर मग मी हे जे फूल आहे ना ते स्वामी महाराजांना वाहते. ह्या एका फुलाने ना देव्हारा इतका सुगंधित होतो, कारण तुम्हाला माहिती आहे बऱ्याच जणांना ना हे फूल खूप आवडतसुद्धा असणार आहे आणि मला पण आवडतं. तर सगळ्यांचंच हे फूल आवडतं आहे. एक जरी फूल तुम्ही डोक्यात माळलं ना तर केस दिवसभर इतके सुगंधित होतात ना की खूप छान असा सुवास आहे याचा. तर असो, आता काय करते, सकाळीच देवपूजा झालेली आहे, फक्त फुलं व्हायची बाकी होती माझी. मग फुलं मी आणण्यासाठी खाली गेले होते. त्याचबरोबर सकाळी काय झालं, पाणी जे येतं ना नगरपालिकेचं, तर ते काय होतं, ओव्हरफ्लो त्याचा जो आहे ना तो झाडांना सोडलेला आहे. पण कधी कधी ना टाकी भरल्यानंतर झाडांपर्यंत पाणी पोचतच नाही. तर मग काय करते, खाली जाते आणि सगळ्या झाडांना पाणी देते आणि झाडांना पाणी दिलं की फुलं देवासाठी घेऊन येते. तर बघा आज तर सॅटर्डे आहे, तर त्यामुळं आज ना जरा नॉनव्हेजचं प्लॅनिंग आहे. तर आज करणार आहे बिर्याणी. त्याचबरोबर सकाळी ना बांगडा मासा घेतलेला आहे, तर तो फक्त फ्राय करणार आहे, बिर्याणी आणि बांगडा मासा. तर असं आजचा मेनू आहे आणि दोन्ही टायमाचं करणार आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आता हा ब्लॉग कंटिन्यू करा, अजून काय काय होणार आहे किंवा काय काय करणार आहे, कारण आज शनिवार आहे. जसं जसं वेळ मिळेल तसं तसं थोडी थोडी मी कामं करत जाणार आहे. आणि माझ्या ज्या क्लिनिंग टिप आहेत ना त्या मी तुमच्याबरोबर डेली ब्लॉग्समध्ये शेअर करत असते. मग मी कुठल्याही गोष्टीचं, कपाटाचं एखादं असू द्या, किचनचं असू द्या किंवा टॉयलेट बाथरूमचं जे काही क्लिनिंग असेल किंवा घरापुढच्या अंगणातलं जे काही क्लिनिंग असेल ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर जर तुम्हाला हे व्हिडिओ माझे आवडत असतील ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर असो, आणि कमेंट पण नक्की करा की तुम्ही कुठून बघता आहात व्हिडिओ, कुठपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचलेत ना, तर ते मला ना जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर आता हे फुलं मी वाहून घेते देवाला आणि बिर्याणीची तयारी करते. आणि अजून एक मला असं सांगायचं आहे, खरं तर मला या विषयावर बोलायचंच नव्हतं, पण मी एक जो चिकन तंदूरचा जो व्हिडिओ आहे ना तो अपलोड केलेला, तर त्याच्याखाली ना अशी कमेंट आली होती की देवपूजा करता आणि नॉनव्हेज खाता का वाताई असं. म्हणजे मग कसं मला म्हणजे काय वाईट नाही वाटत अशा कमेंटचं, साहजिक आहे, कुणाला पण प्रश्न पडू शकतो. पण तुम्हाला सांगते मी की आपण जेव्हा देवपूजा करतो ना तर मी काय करते, प्रत्येक घरामध्ये नियम असतात, काही ठराविक दिवशी नॉनव्हेज खाल्लं जातं, काही ठराविक दिवशी खाल्लं जात नाही. आम्ही गुरुवार, सोमवार, मंगळवार असं पाळतो, पण सॅटर्डे आणि संडे खातो. गुरुवारी तर इतकं कडक पाळतो की कधीच कधीच म्हणजे कुठलाही अगदी 31 डिसेंबर जरी गुरुवारी आलं ना तरी आम्ही नॉनव्हेज करत नाही. तर गुरुवार नक्की आम्ही कडक पाळतो. पण कसं आहे की ठराविक बंधनं घरातले पण स्वीकारतात, पण काही जी बंधनं आहेत ना त्या बंधनांमध्ये घरातले जी माणसं आहेत ना ती राहत नाही आणि जास्त पण बंधनं घालून आपल्याला चालत नाही. आपलं जेवढं ऐकतायत ना तेवढंच पुरेसं आहे असं मला तरी वाटतं. आणि जेव्हा मी नॉनव्हेज करते ना तेव्हा काय करते, आधी देवपूजा वगैरे सगळी जी कामं आहेत सकाळची ती आटपते आणि मग नॉनव्हेज करायला घेते. आणि मग संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती करायची असेल ना तर सगळ्यांनीच नॉनव्हेज खाल्लेलं असतं, तर त्या दिवशी आम्ही संध्याकाळी दिवाबत्ती करत नाही. एवढं सिम्पल आहे. तर म्हणजे मी रिप्लाय तसा दिला होता त्यांना, पण परत त्यावर त्यांची कमेंट आली की हिंदू धर्मामध्ये नॉनव्हेज खाणं महापाप आहे. तर असो, मग म्हणजे मला ह्याच्यावर काहीच बोलायचं नाही आहे. तर <laughs> फक्त सांगायचं होतं की मी देवपूजा केल्यानंतर असं असं करते, म्हणजे देवपूजा केल्यानंतर देवपूजा आधी करते आणि मग नॉनव्हेज खातो. मग नॉनव्हेज खाल्ल्यानंतर देवपूजा करत नाही. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी अंघोळ छान केल्यानंतर छान असं स्वच्छ सुचिरभूत होऊन मगच मी देवपूजा करते.
तर आता तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल. तर असो, आता हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी बांगडा फिश फ्राय कशी करते अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे काही जणांना येतं किंवा काही जणांना फिश बनवणं खूप किचकट काम वाटतं. मलाही आधी येत नव्हतं, पण आता मी हळूहळू शिकलेले आहे. तर चला तुमच्याबरोबर मी तीसुद्धा रेसिपी शेअर करते. हा ब्लॉग आपला कंटिन्यू करा. फुलं घेऊन आले होते, तुमच्याबरोबर गप्पा मारल्या आणि आता बघा इथे स्वामी महाराजांना हे चाफ्याचं फूल वाहते. देवाला फुलं व्हायला की माझा दिवस पूर्णत्वाला गेल्यासारखं वाटतो. मला खूप सुख समाधान मिळतं. आपल्याला ज्या गोष्टींमध्ये सुख समाधान मिळतं ना, अशा गोष्टी रोज करायलाच हव्यात. तर मला खूप तेजस्वी वाटतं. छोटा का असेना आमचा देवारा आहे, देवाऱ्यामध्ये देव ना आहे आणि रोज मी देवपूजा करते. तर असो. तर मला तुमच्याबरोबर ना एक वस्तू शेअर करायची होती आणि वस्तूचा रिव्ह्यूसुद्धा द्यायचा होता. ही वस्तू माझ्या खूप उपयोगी आलेली आहे, त्यामुळे मी तुमच्याबरोबर ती वस्तू शेअर करत आहे. तर ताईंनो बघा, अशा पद्धतीचं कटर, अशा पद्धतीचं कटर तुम्हाला जर कुठे दिसलं ऑनलाईन किंवा तुम्ही मार्केटमध्ये गेला आहात, तुम्हाला कुठे दिसलं तर तुम्ही नक्की घ्या. हे कटर मला फक्त 100 रुपीजला मिळालेलं आहे आणि कुठलीही वस्तू मी खरेदी केली ना तर त्याचा रिव्ह्यू आणि त्याचा माझा अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर करत असते. तर इतकं भारी हे कटर आहे ना, तर गेले मी 2-3 दिवस हे कटर वापरते ना, तर मला ते खूप आवडलेलं आहे. बटाटे छिलण्यासाठी बघा इथे असे ब्लेड दिलेला आहे आणि तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, कांदा काहीही याने इझिली कट करू शकता. इतकं मस्त हे कटर आहे. तर बघा आता मी बिर्याणी करणार आहे. बिर्याणी आणि बांगडा मासा फ्राय करायचा असा आजचा बेत आहे. आज आहे सॅटरडे, त्यामुळं. तर बघा मी 5-6 कांदे इथे ना स्वच्छ सोलून घेतलेले आहेत आणि ना एका कांद्याचे 4 तुकडे केलेले आहेत. आता त्याचा बिर्याणीसाठी आपल्याला उभा कांदा कट करावा लागतो आणि उभा कांदा कट करण्यामध्ये बराचसा वेळ आपला वेस्ट होतो, कारण बिर्याणीला तर कांदा भरपूर लागतो. त्यामुळं ही जी वस्तू आहे हे कटर, तर माझ्यासाठी ना खरंच बेस्ट आहे. वेळही माझा भरपूर वाचला आणि मेहनतही वाचली. शिवाय तुम्ही त्याची साईज चेक करू शकता, किती पातळ कांदा कट झालेला आहे. भाजल्यानंतर तर अजूनच पातळ होईल हा कांदा, स्लाइस म्हणजे कांदा कमी होतो ना, त्यामुळं एवढी साईज परफेक्ट आहे. मला तरी असं वाटतं. हा कांदा म्हणजे ना आपण मसाला वाटण्यासाठी सुद्धा वापरतो. अशा पद्धतीचा कांदा ना बऱ्याचदा आपल्याला कट करावा लागतो सुरीने आणि पटपट होत नाही, त्यासाठी हे कटर जे आहे ते बेस्ट आहे. आणि कोशिंबीर वगैरे करायची असेल तर सगळ्याच गोष्टींसाठी आपण हे कटर वापरू शकतो. काकडी, मुळा, गाजर कट करण्यासाठी आपण हे कटर वापरू शकतो. भेंडीसुद्धा याने खूप छान कट होते, कारण भेंडीसुद्धा मी कट केलेली आहे. तो बघा, बोलता बोलता माझा ताटभर कांदा कापून झालेला आहे. खूप छान रिझल्ट आहे याचा, त्यामुळं मी तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर केली. तुमच्याकडे हे असं कटर आहे का नक्की कमेंट करून सांगा आणि नसेल तर नक्की घ्या. मार्केटमध्ये ऑनलाईन कुठे मिळेल तिकडे 100 रुपीज त्याची प्राईज आहे.
तर आता संध्याकाळीच भेटते मी तुम्हाला. तुम्हाला सांगितलं होतं की दुपारी ना छान असा बांगडा मासा तळते, पण दुपारी थोडा जेवणाला उशीर झाला, त्यामुळं घरातल्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आता रात्रीच तळतो. तर त्यामुळे बघा छान असा मॅरिनेट करून घेतलेला आहे. आणि मॅरिनेट करताना दादांना इतकी घाई झाली होती की त्यांनी काय काय इन्ग्रेडियंट्स घातलेलं आहे ते शूटसुद्धा करू दिलं नाही. त्यांनी पटकन असा मॅरिनेट केला, पण काय काय घातलेलं आहे मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर आता बघा भाकरी झालेली आहे माझी आणि आता बघा तवा तापलेला आहे, तर त्याच तव्यावर मी तेल घालते आणि यामध्ये की नाही छान असं हे मिश्रण करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये काय काय घातलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर चला आता आपण बांगडा मासा तळून घेऊया.
तर आता मी मॅरिनेट कसा केलेला आहे मासा ते सांगते. त्याआधी तवा छान तापलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता तापत आहे. तर आता मी मॅरिनेट कसा केलेला आहे मासा, हा बांगडा मासा आहे 1 किलो, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर यामध्ये एक लिंबू पिळलेला आहे, हळद घातलेली आहे, छोटा 1 चमचा हळद घातलेली आहे आणि मग त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लाल तिखट घरगुती तुम्ही जे वापरत असाल ते लाल तिखट तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. कश्मीरी लाल चिली पावडर घातली तरीही चालेल. आणि काटदरेंचा फिश फ्राय मसाला जो मिळतो 10 रुपयाला एक पुडी मिळते, तर त्या 2 पुड्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. त्यामध्ये छान असा मालवणी मसाला, मालवणी फ्लेवरचा मसाला असतो काटदरेंच्या, काटदरे किंवा कुठलंही ब्रँड असू द्या, फिश फ्राय मसाला यामध्ये घालायचा आहे आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 तास मॅरिनेट करत ठेवायचं आहे. आलं लसूण पेस्ट, लिंबू, हळद, मीठ आणि कश्मीरी लाल चिली पावडर, घरगुती लाल तिखट आणि काटदरे किंवा इतर कुठल्याही ब्रँडचा तुम्ही फिश फ्राय मसाला यामध्ये ॲड करा. तर फिश फ्राय मसाल्याचं सुद्धा प्रमाण सांगते, 2 चमचे तुम्ही 1 किलोला घालायचे आहेत. आणि छान असा हा 2 तास मॅरिनेट करत ठेवायचा आणि रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे आपल्याला आणि थोडंसं मीठ त्यामध्ये मिक्स करायचं आहे रव्याच्या आणि तांदळाच्या पिठामध्ये, रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये आणि त्यामध्ये डीप करून मी जसा तळला आहे तसा तुम्ही तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इतका छान तळलेला आहे आणि छान गोल्डन झालेला आहे मासा आणि अगदी दिसतोय ना त्याचप्रमाणे अगदी क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे मासा आणि जास्त काही काटेसुद्धा नव्हते या माशाला. आणि आता मला ना खूप घाई गडबड झाली होती, मी देवांशलाच भरवणार होते, तर त्यामुळं दादा आता मासे तळून घेणार आहेत आणि मी देवांशला भरवणार आहे. तर असं आता आम्ही काम वाटून घेतलेलं आहे. तर बघा, दादांना सांगते मी की एकच पलटी करायची आहे आपल्याला, सतत पलटी नाही करायचा आहे मासा. सतत मासा पलटी केल्याने जास्त तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळं एकाच बाजूने एकदाच मासा छान भाजू द्यायचा आणि दुसऱ्या वेळेला दुसऱ्या बाजूने भाजायचा, म्हणजे छान असा मासा भाजतो आणि तेलकटसुद्धा होत नाही. तर तुम्ही बघत असाल किती सुंदर छान असे कट पडलेले आहेत आणि मासाचं जे मसाला आहे तो आतपर्यंत मुरलेला आहे आणि छान असा कुरकुरीत क्रिस्पी झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल बघा, जवळून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी मासा अगदी साध्या सोप्या पद्धतीत फ्राय केलेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना मैत्रिणींनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.